ए, हा बगीचा किती सुंदर आहे. चला आपण त्या गार्डन मध्ये खेळूया.
हो हो, चला.
रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. ए, हा आवाज कसला आहे?
मला तर हा आवाज झाड तोडण्याचा येत आहे.
चला बघू.
हो हो, चला.
अहो काका, तुम्ही हे झाड का बरं तोडत आहे?
मी कशाला पण तोडू, तुम्हाला काय करावं लागते? जा तिकडे.
या झाडांवर सुंदर सुंदर पक्षी आहेत. त्या पक्ष्यांनी छान छान घरटे बांधली, ते कुठे जातील?
ते कुठं पण जाईल, मला काय करावं लागते?
आपण लहान आहोत ना, म्हणून आपलं कोणीच ऐकत नाही.
हो, आपलं कोणीच ऐकत नाही.
ए, तिथं आजोबा आहे, चला त्यांना म्हणूया.
हो हो, चला.
आजोबा आजोबा, ते काका झाड कापत आहे, त्यांना सांगा ना.
हो चला, मी सांगतो त्याला. का रे बाबा, का बरं तू हे झाडं कापत आहे? जा काका तिकडे, तुम्हाला काय करावं लागते? मी माझ्या पोट पाण्यासाठी हे झाडं कापत आहे. मी तुला एक सांगतो, तू माझं ऐक. हे झाडं कापू नको. हे झाडं किती सुंदर आहे व त्याच्यावर किती सुंदर पक्षी राहतात. त्यांनी घरटे बांधले आहे आणि त्यांचे पिल्ले ते कुठे जाणार? हे ऐक, ते तुझं हे झाडे कापशील तर निसर्गाचं काय होणार? हो काका, मला माफ करा, माझी खरंच चुकी झाली. झाडे जगवा पर्यावरण वाचवा, झाडे जगवा पर्यावरण वाचवा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
छी, किती घाणेरडा वास येत आहे.
ते बघ, तिथे कचऱ्याचं ढीग आहे, तिथूनच वास येत असेल.
आणि तिथे काकू पण कचरा टाकत आहे.
चला आपण त्या काकूला समजून सांगूया. हो चला चला. अहो काकू, अहो काकू.
काय व, कायला दूर राहिली?
तुम्ही इथे कचरा का टाकत आहे?
काऊन, आमची मर्जी, आम्ही कुठेही टाकून तुले काय करायचं? चलवाय तिकडे.
आई आई आई, माझं पुरं अंग खाजवत आहे, मला श्वास घ्यायला त्रास होत आहे.
काऊन, कुठं गेलती तू?
मी खेळायला गेलती होती.
कुठं?
बगीचेत.
काकू, तुम्ही तिथे कचरा टाकला ना, म्हणून तुमच्या मुलीला आता श्वास घ्यायला त्रास होत आहे. आमच्या शाळेमध्ये एक डॉक्टर आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, कचऱ्यामुळे हवा प्रदूषण होते व बेझिंग रॅडॉनसारख्या विषारी वायूमुळे फुफ्फुसांचा कॅन्सर होतो. हा लवकर लक्षात येत नाही, तो पूर्ण शरीरात पसरल्यावरच लक्षात येतो. त्यामुळे परिसर स्वच्छता खूप महत्त्वाची आहे.
प्रदूषण ही आजच्या काळातील एक खूप गंभीर समस्या बनली आहे. स्वच्छता हीच देशाची सेवा आहे.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
अरे तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
आई, वाटतंय गाडी आली, चला आपण कचरा टाकूया.
हो हो, चल.
काका, हा ओला कचरा आणि हा सुका कचरा.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।
आता आपला परिसर किती सुंदर दिसत आहे ना?
हो हो, खरंच किती सुंदर दिसत आहे आता. मच्छर पण नाही आणि वास पण नाही आता, मन प्रसन्न झालं.
आणि आता माझ्या सोनीला पण चांगलं वाटत आहे.
हो, आपला परिसर स्वच्छ राहिला तर आपलं शहर स्वच्छ राहील, आपलं शहर स्वच्छ राहिलं तर आपला देश स्वच्छ राहील, आपला देश स्वच्छ राहिला तर आपल्या देशातले सगळे नागरिक निरोगी राहील.
स्वच्छ भारत सुंदर भारत,
स्वच्छ भारत सुंदर भारत. पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा, पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा.